हाय, सोनम स्मार्ट शिलाई या चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या बाहीचं कटिंग बघणार आहोत. साध्या बाहीचं कटिंग करताना आपल्याला शिलाई मार्जिन किती घ्यावं, बाहीची घडी किती घ्यावी किंवा उंचीनुसार कॅफाईट किती घ्यावी हेच कळत नाही. त्यामुळे मग ब्लाऊजला बाही जोडताना बाही कमी पडते, नाहीतर मग बाहीला चुन्या दिसतात, हो ना? असे जर प्रॉब्लेम तुम्हाला देखील येत असतील तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. साध्या बाहीचं कटिंग तर तुम्हाला मी दाखवणारच आहे, पण हे जे कटिंग आपण बघणार आहोत ते कटिंग तुम्हाला मी चेक करून सुद्धा दाखवणार आहे. एवढंच नाही तर साधी बाही परफेक्ट कशी तयार करायची हे सुद्धा पुढे आपण बघणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर चला, आज आपण छत्तीस साईजमध्ये पाच इंचाच्या बाहीचं कटिंग इथे बघणार आहोत. तर बघा, इथे मी फोल्ड कापड घेतलेलं आहे. इथे मी एकच बाही तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला डबल बाही काढायची असेल तर तुम्हाला इथे डबल कापड घ्यावं लागेल. ओके, एवढंच काय तो फरक येणार आहे. तर बघा, ओपन बाजू समोर आहे आणि बंद बाजू माझ्याकडे आहे. खाली पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे, जेणेकरून कापड जर खालीवर असेल तर ते सरळ होईल. आता बघा, आपल्याला साध्या बाहीचं कटिंग करायचं आहे. आपल्याला साध्या बाहीचं कटिंग करण्यासाठी इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. किती? दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, हे दीड इंच शिलाई मार्जिन का घ्यायचं हे तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे. ज्यावेळेस आपण बाही कशी तयार करायची हे बघणार आहोत त्यावेळेस तुम्हाला मी दाखवते की शिलाई मार्जिन आपण दीड इंच का घेतो. तर बघा, दोन्ही साईडला मी दीड दीड इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेत आहे. बघा, पहिल्यांदा आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. ओके, आता आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. आपण पाच इंचाच्या बाहीचं कटिंग बघत आहोत, त्यामुळे इथे मी पाच इंच बाहीची उंची टाकणार आहे. तर बघा, पाच इंचावरती बाहीची उंची मी टाकलेली आहे. ह्या साईडला सुद्धा आपल्याला पाच इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा, आपण खाली दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं, त्याचबरोबर आपण पाच इंचावरती बाहीची उंची टाकलेली आहे, बरोबर. आता आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. ब्लाऊजला बाही जोडताना बाही पुरत नाही याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण परफेक्ट बाहीची घडी टाकत नाही, त्यामुळे आपल्याला ब्लाऊजला बाही जोडताना बाही कमी पडते, बरोबर. तर चला, तुम्हाला परफेक्ट बाहीची घडी कशी काढायची हे दाखवते. तर बघा, इथे मी छत्तीस साईजचं फ्रंट नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे, बेसिक कटिंग केलेलं आहे. छत्तीस साईजसाठी मुंडा खोली इथे मी पावणे सहा इंच घेतलेली आहे. ओके, पावणे एक इंचावरती मी पुढील मुंड्याचा शेप दिलेला आहे.
आता बघा, छाती घेराचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन इथे मी घेतलेला आहे. छाती घेर आहे छत्तीस इंच, छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच, नऊ चौक छत्तीस प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण छाती घेर मोजून घ्यायचा आहे. किती आला, साडेदहा इंच. साडेदहा इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे, म्हणजेच वजा करायचं आहे. किती आलं, दहा इंच. तर दहा इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे. आलं लक्षात? पण सपोज तुम्ही दीड इंचाऐवजी दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्हाला छातीघेर या पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. तर किती येणार आहे, अकरा इंच. अकरा इंचातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचं आहे, तर तुमची बाहीची घडी किती येणार, साडेदहा इंच, बरोबर. केव्हा, ज्यावेळेस तुम्ही दीड इंचाऐवजी दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल. म्हणजेच काय, आपल्याला बाहीची घडी काढण्यासाठी आपल्याला छातीघेर संपूर्ण मोजून घ्यायचं आहे आणि त्यातून अर्धा इंच मायनस करायचं आहे. सिंपल आहे, या पद्धतीने बाहीची घडी तुम्हाला काढायची आहे. ओके, आता आपण दहा इंचावरती बाहीची घडी टाकून घेऊया. तर बघा, वरती दहा इंचावरती एक मार्किंग करणार आहे आणि खाली सुद्धा मी दहा इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेणार आहे. तर बघा, आतापर्यंत आपण तीन मापे टाकलेले आहेत. आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, त्याचबरोबर आपण पाच इंचावरती बाहीची उंची टाकली आणि बाहीची घडीसुद्धा टाकून घेतलेली आहे, बरोबर. आता आपल्याला टाकायची आहे कॅफाईट. कॅफाईट कशी काढायची ते सांगते. आपली बाहीची उंची आहे पाच इंच, पाच इंचाच्या निम्म करायचं, किती होणार, अडीच इंच. तर अडीच इंच ही आपल्या बाहीची कॅफाईट येणार आहे. आलं लक्षात? पण केव्हा, ज्यावेळेस तुमच्या बाहीची उंची ही पाच इंचाच्या आतमध्ये असते त्यावेळेसच तुम्ही बाही उंचीच्या निम्मी कॅफाईट टाकू शकता. अदरवाईज तुम्हाला छाती घेरानुसार कॅफाईट टाकायचे असते. ओके, तुम्हाला जर छाती घेरानुसार कॅफाईट टाकता येत नसेल तर आपले बाही कटिंगचे व्हिडिओज बघा, तुम्हाला परफेक्ट कॅफाईट टाकता येईल. ओके, तर बघा, दोन्ही साईडला अडीच अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेत आहे. आता कॅफाईटचं मार्किंग केल्यानंतर आपल्याला दंडघेराचं मार्किंग करायचं आहे. तर बघा, आपण इथे बाहीची घडी टाकली दहा इंचावरती. ओके, त्यानंतर आपण कॅफाईट टाकली अडीच इंचावरती. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेराचं माप टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला इथे दंडघेराच्या निम्मे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. दंडघेर मोजताना तुम्ही दंडघेर निम्मा मोजलेला आहे की संपूर्ण मोजलेला आहे हे पहिल्यांदा क्लिअर करा आणि त्यानंतरच तुम्हाला इथे दंडघेराचं माप टाकायचं आहे. तुम्ही पूर्ण दंडघेर मोजलेला असेल तर तुम्हाला दंडघेराच्या निम्मे इथे घ्यायचं आहे आणि जर तुम्ही निम्मा दंडघेर मोजलेला असेल तर तुम्हाला इथे निम्मा दंडघेर टाकायचा आहे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता लक्षात घ्या, आपण छाती घेराचं माप टाकताना छाती घेराचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं होतं, बरोबर. सपोज तुम्ही दीड इंचाऐवजी दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तर इथे सुद्धा तुम्हाला दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आलं लक्षात? आणि जर दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तर तुम्हाला इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे.
ओके, मी दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं होतं, त्यामुळे इथे सुद्धा मी दीडच इंच घेतलेला आहे आणि आपल्याला कॅफाईटचा आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. ओके, आता बघा इथून आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे, कारण आपण बाहीची फिटिंग एक इंचावरती करत असतो, त्यामुळे आपण हे एक इंच सोडून देणार आहोत. ओके, आता इथून आपल्याला टेप सरळ ठेवायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खूण करून घ्यायची आहे. म्हणजेच काय, आपल्याला ह्या लाईनचा मध्य काढायचा आहे. मध्य काढला, आता मध्यापासून वरती आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे या पद्धतीने. ओके, आता ही जी लाईन आखलेली आहे त्या लाईनीचे तीन समान भाग करायचे आहेत. किती करायचे आहेत? तीन समान भाग. ओके, तिन्ही भाग समान आले पाहिजेत या पद्धतीने तुम्हाला तीन समान भाग करायचे आहेत. इथे मी अंदाजे केलेले आहे, तुम्ही टेपच्या साहाय्याने सुद्धा इथे करू शकता. ओके, आता बघा आपल्याला ह्या तीन पॉईंटमधून मुंड्यांचे शेप द्यायचे आहेत. ओके, तर बघा मी कशा पद्धतीने देत आहे त्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. नवीन शिकत असताना परफेक्ट शेप देता येत नाहीत, पण काही टेन्शन घेऊ नका. शेप देण्याची प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केली ना तर कोणतीच गोष्ट अशक्य नसते, त्यामुळे प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला सुद्धा शेप व्यवस्थित देता येतील. ओके, तर बघा मग या पद्धतीने मी दुसरा सुद्धा शेप देऊन घेत आहे. मुंड्याचा शेप जर परफेक्ट देता नाही आला तरी सुद्धा बाहीला चुन्या पडतात किंवा तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की ब्लाऊज घातल्यानंतर आपल्याला फ्रंट साईडला मुंड्याच्या तिथे बघा चुन्या पडलेल्या दिसतात. ओके, त्यामुळे शेप देताना अगदी व्यवस्थित शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. त्यानंतर पाच इंचावरती बाहीची उंची टाकून घेतली. इथून आपण दहा इंचावरती बाहीची घडी टाकून घेतलेली आहे. अडीच इंचावरती कॅफाय टाकून घेतली. ओके, आणि त्यानंतर बघा आपण खाली दंड घेराच्या निम्मे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि हे दोन पॉईंट जोडून घेतले. बरोबर, इथून आपण एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि इथून आपण ह्या लाईनचा मध्य काढला आणि मध्यापासून वरती पट्टीने सरळ लाईन आखून घेतली. ह्या लाईनीचे तीन समान भाग केले आणि मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. बरोबर, तर बघा मग अशा पद्धतीने आपण इथे सर्व मापे टाकून घेतलेली आहेत. आता कटिंग करून घेते. हे जे कटिंग आपण केलेलं आहे ते बरोबर आहे की नाही हे सुद्धा आपण पुढे चेक करून बघणार आहोत. त्याचबरोबर साधी बाही असेल तर साधी बाही कशी तयार करायची हे सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर बघा मग इथे मी बाही कट करून घेतलेली आहे. ओके, आता आपण ही बाही चेक करून बघूया की बाही पुरते की नाही. तुम्हाला एक अंदाज यावा यासाठी तुम्हाला ही बाही मी चेक करून दाखवणार आहे. ओके, तर बघा इथे मी फ्रंट नेकचं कटिंग घेतलेलं आहे. हे जे अर्धा इंच आहे ते आपण सोडून दिलेलं आहे, कारण हे अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जात असतं त्यामुळे. ओके, आणि बघा मग बाही आपल्याला या पद्धतीने ठेवून चेक करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण ब्लाऊजला बाही जोडतो सेम त्याप्रमाणे इथे मी बाही फिरवून घेणार आहे.
आपल्याला एक अंदाज यावा की बाही पुरणार आहे की नाही, त्यासाठी तुम्हाला मी हे दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट इथे आपली बाही आलेली आहे, अजिबात कमी जास्त झालेली नाही. ओके, त्यामुळे आपली बाही नक्कीच पुरणार आहे. तुम्हाला पुन्हा दाखवते. तर बघा सेंटर पॉईंटवरती बाहीचा सेंटर पॉईंट ठेवलेला आहे आणि या पद्धतीने बाही फिरवून घेत आहे. तर बघा बाही अगदी परफेक्ट आलेली आहे, त्यामुळे नक्कीच तुमचा डाऊट क्लिअर झालेला असेल की आपली बाही अजिबात कमी पडणार नाही. ओके, तर बघा या पद्धतीने आपली बाही येणार आहे. आलं लक्षात? तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने बाहीची घडी अगदी परफेक्ट टाकू शकता, बाही अजिबात कमी पडणार नाही. ओके, तर बघा मग आपण बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता ही जी आपण साधी बाही कट केलेली आहे ती बाही कशी तयार करायची हे बघूया. तर बघा आपण जे दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते दीड इंच शिलाई मार्जिन कशा पद्धतीने कव्हर होणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला उलट्या साईडने दाखवते म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. तर बघा पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आपण ब्लाऊजला बाही जोडताना किती इंचावर जोडतो, पाव इंचावरती. ओके, तर पाव इंच आपण वरती सोडून देऊया. आपण पाव इंचावरती बाही जोडत असतो त्यामुळे पाव इंच सोडून दिलेला आहे. तिथून खाली आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे पाच इंच, बरोबर? तर खाली पाच इंचावरती मार्किंग करणार आहे, म्हणजे काय आपलं पाव इंच इथे बाही जोडण्यासाठी जाणार आहे. ओके, आता बघा पाव इंच बाही जोडण्यासाठी गेल्यानंतर आपलं राहिलं किती मार्जिन, सव्वा एक इंच, बरोबर? तर सव्वा एक इंच कुठे जाणार आहे मार्जिन ते दाखवते. त्या अगोदर आपण पट्टीने सरळ लाईन आखून घेऊया. तर बघा या पद्धतीने पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला पाव इंच या पद्धतीने फोल्ड करायचं आहे, म्हणजे दुमडायचं आहे पाव इंच. ओके, पाव इंच इथे दुमडलं म्हणजे आपलं सव्वा एक इंचातून पाव इंच गेलेलं आहे. ओके, म्हणजे किती राहिलं, एक इंच, बरोबर? आता हे फोल्ड केल्यानंतर आपल्याला अजून एकदा ह्या रेषेवरती फोल्ड करायचं आहे. ओके, बघा या पद्धतीने आपल्याला ह्या रेषेवरती फोल्ड करायचं आहे. बघा या पद्धतीने आपल्याला रेषेवरती फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने. ओके, तुम्हाला पिन लावून दाखवते म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. बघा पाव इंच इथे फोल्ड केलं आणि ह्या रेषेवरती एक इंचावरती या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. ओके, सगळीकडे आपण पिन लावून घेऊया म्हणजे व्यवस्थित सेक्युअर राहील. बघा लाईन दिसत आहे, या लाईनीवरती आपल्याला फोल्ड करायचं आहे. तर बघा मग पाव इंच आपलं बाही जोडायला जाणार आहे. पाव इंच आपण फोल्ड केलं आणि त्यानंतर एक इंचावरती डबल फोल्ड केलेलं आहे, बरोबर. म्हणजे आपल्या इथे बरोबर दीड इंच शिलाई मार्जिन कव्हर झालेलं आहे. आलं लक्षात? त्यामुळे आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो. ओके, तर बघा या पद्धतीने आपली बाहीची फिनिशिंग येणार आहे. खूप सुंदर बाहीची फिनिशिंग येते या पद्धतीने जर तुम्ही बाही तयार केली तर. ओके, तर बघा पाव इंच आपलं बाही जोडण्यासाठी जाणार आहे आणि राहिलेली उंची जी आहे ती बघा बरोबर पाच इंच येणार आहे. तुम्हाला टेपने दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा पाव इंचवरती सोडून दिलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता बरोबर पाच इंच आपली बाहीची उंची येणार आहे. आलं लक्षात? या पद्धतीने तुम्ही सुद्धा बाही तयार करा. बाहीची फिनिशिंग अगदी सुंदर येते आणि बाही परफेक्ट फिटिंगला सुद्धा बसते. ओके, तर बघा आपण परफेक्ट बाहीची कटिंग बघितलेली आहे, आपण बाही चेक करून सुद्धा बघितलेली आहे, त्याचबरोबर बाही कशी तयार करायची हे सुद्धा आपण अगदी सविस्तर बघितलेलं आहे. तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप मी सर्व बाहीची कटिंग दाखवलेली आहे, बाही चेक करून दाखवलेली आहे, त्याचबरोबर परफेक्ट बाही कशी तयार करायची हे सुद्धा अगदी स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.